सिन्नर शहर व ग्रामीण भागातील विविध महामार्गावरील हॉटेल, ढाबा, पेट्रोल पंप आदी ठिकाणी रात्रीच्या वेळी आश्रयाला थांबलेल्या वाहनांच्या डिझेल टँकमधून डिझेल चोरणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला गजाआड करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. दिनांक सतरा रोजी सिन्नर शिर्डी महामार्गावरील शंकरनगर येथील एच पी पेट्रोल पंपावर उभ्या असलेल्या बारा टायर ट्रकमधील दोनशे लिटर डिझेल व कॅबिनमध्ये ठेवलेले पस्तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी ट्रक चालकाच्या फिर्यादीवरून सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे अठ्ठावन्न दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेऊन तपास पथक नेमले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टिळे यांना अहमदनगर जिल्ह्यातील काही सराईत गुन्हेगार इंधन चोरी करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर शिर्डी महामार्गावरील पाथरे फाटा येथे बुधवारी रात्री सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी बाजूकडून येणाऱ्या लाल रंगाची महिंद्रा के व्ही यू शंभर कार एम एच झिरो चार जी एन सत्तावन्न सत्याहत्तर व मारु मारुती इर्टिगा कार क्रमांक एम एच झिरो एक सी एच चौतीस शहाऐंशी कारची पोलीस पथकाने तपासणी केली. या दोन्ही कारसह रोहन अनिल अभंग वय वर्ष अठ्ठावीस राहणार देवाचा मळा संगमनेर, वैभव बाबासाहेब सुरवडे वय वर्ष पंचवीस राहणार जामखेड, दादासाहेब दिलीप बावचे वय वर्ष सत्तावीस या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. वाहनांच्या विविध नंबर प्लेटसह दहा हजार पाचशे रुपयांची रक्कम त्यांच्याकडे आढळून आली. समाधान देवीदास राठोड राहणार कोपरगाव व सचिन देवीदास ढाणे राहणार शिर्डी या आणखी दोन साथीदारांच्या मदतीने डुबेरे नाका, एम I D C व सिन्नर शहर परिसरात रात्रीच्या सुमारास उभ्या असलेल्या वाहनांमधून डिझेल व रो, रो रोख रक्कम चोरी केल्याची कबुली या तिघांनी दिली. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विनोद टिळे आदींच्या पथकाने केली.